नमस्कार, मी साधना कदम, रियांश लिमिटेड कंपनीमध्ये आरोग्य सल्लागार म्हणून काम करते आहे. तर हे अमृत ज्यूसचं किट आपण या गाडेकर आत्यांना दिलं होतं. तर अं, त्यांना काही त्रास होता, ते त्यांच्या तोंडून सांगतील काय काय त्रास होता ते.
नमस्कार, मी सरस्वती गाडेकर. ही साधना कदम ही माझी भाची आहे. आणि मेन प्रॉब्लेम म्हणजे मला मणक्याचा त्रास होता. मी थोडंसं क्रॅक आहे जरा एम आर आयमध्ये, तर माझ्या ऑपरेशनची तयारी चालली होती. तर ती मला भेटली, तिने सांगितलं ऑपरेशन न करता आत्या हे किट घेऊन बघा, तुम्हाला काय फरक पडतोय बघा. तर मला बसताना उठताना खूप त्रास व्हायचा. तर मला हे किट घेतल्यापासून खूप छान वाटतं. मला बसताना उठताना चालताना काही त्रास होत नाही. त्याला जोडून मला शुगर, बिपी, कोलेस्ट्रॉल हे सुद्धा आजार होते, तर ते रिपोर्ट पण मला नॉर्मल आलेत. खूप छान वाटतं. तर हे मला तर वाटतं सर्वांनी घ्यायला पाहिजे. खरंच हे आपल्यासाठी अमृतच आहे आणि हे मानवी जीवनासाठी तर सगळ्यांनी हे घ्यायला पाहिजे. खूप छान आहे, सगळ्यांनी घ्या, मस्त राहा, निरोगी आयुष्य जगा. हर हर रियांश, घर घर रियांश.
हा, तर बघा, हे औषध इतकं छान आहे. मी पण घेतलंय, तुम्ही पण घ्या. हर हर रियांश, घर घर रियांश.